2100 रुपये लाडक्या बहिणींना मिळतील. पर्यंतचे 14 वेगवेगळे कार्यक्रम मोदीजींनी दिले. लखपती दीदी म्हणजे मोदीजींच्या योजनांच्या माध्यमातून व्यवसाय सुरू करून जी आमची बहीण वर्षाला 1 लाख रुपयांपेक्षा जास्त पैसा कमावते तिला लखपती दीदी म्हणतात. महाराष्ट्रामध्ये आम्ही 11 लाख लखपती दीदी तयार केल्या, लवकरच 25 लाख होतील. 2028 पर्यंत 50 लाख आम्हाला लखपती दीदी करायचे आहेत. आणि हरिभाऊ, तुम्हाला पण टार्गेट देतो, मूर्तिजापूरमध्ये 25,000 लखपती दीदी तुम्हाला करायच्या आहेत. तुम्हाला जी मदत लागेल ती मदत आम्ही तुम्हाला त्या ठिकाणी करू. आपण माझ्या बहिणींनो, बंधूंनो, या ठिकाणी लेक लाडकीसारखी योजना आणली. या योजनेच्या अंतर्गत ज्या घरामध्ये मुलगी जन्माला येईल, मुलगी जन्माला आल्याचं स्वागत झालं पाहिजे, लक्ष्मी आल्याची अनुभूती मिळाली पाहिजे, म्हणून घरामध्ये मुलगी जन्माला आली की 5,000 रुपये, पहिल्या वर्गात गेली की 5,000 रुपये, सातव्या वर्गात गेली की 7,000 रुपये, 11व्या वर्गात गेली की 8,000 रुपये आणि मुलगी 18 वर्षाची झाली की 75,000 रुपये, असे 1 लाख रुपये त्या घराला मिळतील. मुलगी आली की घर लखपती होईल, अशा प्रकारचा निर्णय आपण केला. यासोबत खरं म्हणजे आमच्या मुलींना उच्च शिक्षणाची दारं खुली झाली पाहिजेत. आपल्याला कल्पना आहे, आज इंजिनियर व्हायचं आहे, डॉक्टर व्हायचं आहे, वकील व्हायचं आहे, MBA व्हायचं आहे, BBA व्हायचं आहे, प्रोफेसर व्हायचं आहे, PhD करायची आहे, मोठ्या प्रमाणात फी भरावी लागते. 2 लाख, 4 लाख, 5 लाख रुपयाची फी ही सगळी या खाजगी कॉलेजेसमध्ये आपल्याला भरावी लागते. त्यामुळे एका मध्यमवर्गीय गरीब कुटुंबामध्ये जर एक मुलगा असेल, एक मुलगी असेल, आई बाप मुलीला सांगतात, बाई एकाला शिकवण्याची आमची परिस्थिती आहे, त्यामुळे तुझ्या भावाला आम्ही शिकवतो, तुझं तर लग्नच करायचं आहे, त्यामुळे तू घरी बैस. ती मुलगी किती हुशार असली तरी पैशाच्या अभावी शिकू शकत नाही. आम्ही निर्णय केला, आई बापांना सांगितलं, तुमच्याकडे मुलीला शिकवायचे पैसे नसतील काळजी करू नका, मुलीचे मामा मुंबईच्या मंत्रालयामध्ये बसले आहेत, ते मुलीच्या शिक्षणाची काळजी करतील आणि मुलींच्या उच्च शिक्षणाचे सगळे पैसे राज्य सरकारने भरण्याचा निर्णय केला. 1 लाख असो, 2 लाख असो का 5 लाख रुपये असो, मुलींची सगळी फी राज्य सरकारच्या माध्यमातून आपण भरतोय. आणि यासोबत या ठिकाणी आपण मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेची घोषणा केली. हे काँग्रेसचे लोक, उबाठाचे लोक, शरद पवारांचे लोक हे आमची मजाक उडवत होते. अशी योजना होते का? इथं होणारच नाही, पैसे जाणारच नाही, बेनिफिशरी मिळणारच नाही, महिलांना पैसे पोचणारच नाही, खाते उघडणारच नाही. या सगळ्यांच्या नाकावर टिचून 2.5 कोटी बहिणींच्या खात्यामध्ये नोव्हेंबर पर्यंतचे सगळे पैसे आम्ही भरून टाकले. यांचे चेहरे थोबाड एवढी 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 झाली पाहण्यासारखी. पण बहिणींनो, तुम्हाला सांगतो, जसे आम्ही तुमचे सख्खे भाऊ आहोत तसे तुमचे काही सावत्र भाऊ देखील मार्केटमध्ये फिरतायत. हे सावत्र भाऊ तुमची योजना बंद करण्याचा प्रयत्न करतायत. या सावत्र भावांनी हायकोर्टामध्ये पिटिशन केली. कोण ते पिटिशन करणारे? नाना पटोलेंचे अधिकृत निवडणूक प्रमुख अनिल वडपल्लीवार यांनी महाविकास आघाडीच्या माध्यमातून एक पिटिशन दाखल केली आणि हायकोर्टाला विनंती केली, या सगळ्या योजना, मग लाडकी बहीण योजना असेल, लेक लाडकी योजना असेल, पिंक रिक्षाची योजना असेल, स्कॉलरशिपची, सगळ्या योजना बंद करा. त्यांनी लॉजिक दिलं, म्हणाले या योजना म्हणजे पैशाचा चुराडा आहे आणि हा चुराडा थांबवा. पण तुमचे भाऊ त्या ठिकाणी होते, आम्ही हायकोर्टाला पटवून दिलं आणि हायकोर्टाने सांगितलं लाडकी बहीण योजना सुरूच राहील, ती बंद होणार नाही. आणि बहिणींनो, पुन्हा तुमच्या आशीर्वादाने हरिभाऊ निवडून आला की 1500 रुपये नाही 2100 रुपये लाडक्या बहिणींना मिळतील. आणि त्यासोबत आपल्या जे काही विधवा परित्यक्त्या अशा सगळ्या ज्या काही योजना आपल्या संजय गांधी निराधारच्या वगैरे, यातही आता 1500 वरनं 2100 रुपये करण्याचा निर्णय आपण घेतलेला आहे. त्यामुळे आपलं सरकार समाजातल्या प्रत्येक व्यक्तीच्या पाठीशी उभं आहे. मी तुम्हाला एवढीच विनंती करण्याकरता आलो आहे, मोदीजींच्या नेतृत्वामध्ये आपलं महायुतीचं सरकार परिवर्तन करताय. या सरकारने 2.5 वर्षामध्ये मोठे परिवर्तन करून दाखवलं. तुमच्या आशा आकांक्षा आम्ही पूर्ण करतोय आणि मी तुम्हाला विनंती करण्याकरता आलो आहे, हरिभाऊ सारखा एक व्यक्ती, अरे हरिभाऊ जे पोटात आहे तेच ओठात आहे, काही लपवालपवी करत नाही, कधी कधी बोलून अडचणीत देखील येतो पण चिंता करत नाही, अशा प्रकारचा निर्मळ मनाचा एक नेता तुम्हाला लाभलेला आहे आणि या हरिभाऊच्या पाठीशी हा देवाभाऊ या ठिकाणी आहे. त्यामुळे चिंता करण्याचं कारण नाही. हरिभाऊला पुन्हा एकदा निवडून पाठवा. मूर्तिजापूरच्या आशा आकांक्षा आम्ही पूर्ण करू. कमळाची बटन दाबा एवढीच विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय भारत.
देवेंद्र जी फडणवीस आगे बढ़ो, देवेंद्र जी फडणवीस आगे बढ़ो. महाराष्ट्र जनता की यही पुकार, अब की बार देवेंद्र सरकार, महाराष्ट्र जनता की यही पुकार.